नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतोय तर त्यामध्ये सरकारने म्हणजे जे मुख्यमंत्री आहेत आपले, त्यांनी एक दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा केलेल्या आहेत आणि एक घोषणा आहे ती बावनकुळे साहेबांनी केलेली आहे, जे की सध्या महसूल विभागाकडे लक्ष देतात. तर मित्रांनो, यामध्ये दोन गोष्टी असणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे काय की Jivant Satbara Mohim आणि दोन नंबर म्हणजे जे आपण वर्ग 2च्या जमिनी असतात. आता वर्ग 2 वगैरे काय तुम्हाला या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतोच मी. तर सातबारा Jivant Satbara Mohim ही आणि वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये करणे, ह्या दोन गोष्टीबद्दलची माहिती तुम्हाला सांगतोय. आता मित्रांनो, Jivant Satbara मोहीममध्ये काय असणार आहे की जे मृत खातेदार असतात, म्हणजे एखाद्याचे वडील आई वडील वारलेत आणि त्यांची जमीन जी आहे त्यांची जमीन वारसदाराला मिळते. पण वारसदाराला मिळण्यासाठी काय केलं, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्यामध्ये एखादं कर्ज घ्यायचं आहे आपल्याला, कर्ज घेण्यासाठी त्रास होतो. त्यानंतर आपल्याला आता PM किसानचे पैसे येतात, तर PM किसानचे पैसे आपल्याला ट्रान्सफर म्हणजे जे खातेदार असतील, खातेदाराचे वारस यांच्याकडे ट्रान्सफर होण्यासाठी सुद्धा टाईम लागतो. त्यामुळे मित्रांनो, ही जी आहे Jivant Satbara Mohim, तर Jivant Satbara Mohim कशी असणार आहे, तर सगळ्यात सुरुवातीला मी सांगतो मित्रांनो, Jivant Satbara Mohim जी आहे 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी जे आहेत ते गावात चावडी वाचन करतील. चावडी वाचन म्हणजे काय असतं मित्रांनो, की गावातील जे मृत खातेदार असतात त्या मृत खातेदाराबद्दलची जी माहिती आहे किंवा जे महसूल विभागाबद्दल ज्या जमिनीबद्दलच्या ज्या अपडेट्स असतात त्या गावातल्या अपडेट ज्या तलाठी कार्यालयापर्यंत पोहोचल्या गेलेल्या आहेत त्याच्याबद्दल ते माहिती शेतकऱ्यांना सांगितली जाते, म्हणजे गावात ग्रामसभेत सांगितली जाते. तर ही माहिती सांगण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, या वाचनादरम्यान म्हणजे जे चावडी वाचन असेल किंवा जी माहिती सांगितली जाईल तलाठी साहेबांकडून त्याबाबत त्यानंतर मृत खातेदार जे असतील, मृत खातेदारांची जी माहिती आहे मित्रांनो, 1 मिनिट, तर मृत खातेदारांची जी माहिती आहे ती गोळा करण्यात येईल. त्यामध्ये गोळा करण्यात आलेली यादी जी असेल, त्यानंतर 6 एप्रिल ते 20 एप्रिलच्या दरम्यान म्हणजे जे कागदपत्रे असतील, कागदपत्रामध्ये काय येणार आहे मित्रांनो, की जे वारस असतील, वारसांनी काय करायचे, मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे जे खातेदार होते जुने त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र असेल, वारस प्रमाणपत्र, ग्रामसेवक वा सरपंचाचा दाखला आणि रहिवासी पुराव्याचा समावेश आहे. म्हणजे हे रहिवासी दाखला वगैरे आपल्याला तलाट्याकडे सुपूर्द करायचा आहे. यानंतर मित्रांनो, जे स्थानिक चौकशी करून, स्थानिक चौकशी म्हणजे काय, जे ग्रामसभेत किंवा सरपंच असतील, ग्रामसेवक असतील यांच्यासोबत चौकशी करून हे जे मंडळ अधिकारी असतील आपले आपापल्या लोकलचे मंडळ अधिकारी असतील, हे काय करतील, वारस ठराव हे मंजूर करतील. म्हणजे वारस जे असतील, आता एकामध्ये वारस 2-3 असू शकतात, एक सिंगल वारस असेल तर काही अडचणच नाही आहे, पण वारस 2-3 असतील तर त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती मंजूर करण्यात येईल, बरोबर. मंजूर केल्यानंतर मित्रांनो 21 एप्रिल ते 10 मे, 21 एप्रिल ते 10 मेमध्ये काय असणार आहे मित्रांनो, ई फेरफारमध्ये जे खातेदार होते जुने त्यामध्ये त्यांच्याऐवजी त्यांचे वारसदारांची जे नावं आहेत, वारसांची नावं नोंदवण्यात येतील फेरफारमध्ये, बरोबर. आपल्याला आपण एखादी नवीन जमीन घेतल्यानंतर फेरफार क्रमांक वगैरे असतो, फेरफार केला वडला जातो, आपण बोलतो फेरफार वडला वगैरे त्या गोष्टी, तर इथे फेरफारमध्ये नाव नोंदवण्यात येईल. त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा. जो फेरफार असेल, फेरफार कंप्लीट झाल्यानंतर सातबाऱ्यावरती दुरुस्ती करण्यात येईल. त्यानंतर मृत्यू झालेल्या खातेदाराच्या ऐवजी त्या वारसाचे नाव हे सातबाऱ्यावरती येईल मित्रांनो, बरोबर. यामध्ये ही जी प्रक्रिया असणार आहे ती विना शुल्क असणार आहे, त्यामध्ये कोणतेही शुल्क तुम्हाला लागणार नाही आहे. यामध्ये मित्रांनो फायदे काय होतील, ही जी योजना चालणार आहे Jivant Satbara Mohim, यामध्ये फायदे काय होतील मित्रांनो, या मोहिमेतून सातबाऱ्यावरील माहिती ही अपडेट केली जाईल. सातबाऱ्यावरती माहिती अपडेट झाली हो, सातबाऱ्यावरती माहिती जी आहे ती अपडेट केली जाईल. त्यानंतर वारसांना कायदेशीर अडचणीवर नियंत्रण मिळवलं जाईल. ज्या पण कायदेशीर अडचणी असणार आहेत, यामध्ये वारस असेल तर खूप सारे भांडण होतात, ॲडव्होकेट, वकील वगैरे, कोर्ट वगैरे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्या व्यतिरिक्त तुम्हाला अडचणीवरती मात करता येईल. यानंतर जमिनी जी आपल्याला ग्रहण करायची त्यावरती विलंब म्हणजे टाईम जो आहे तो कमी लागणार आहे. शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेता येईल. जे लाभार्थी असतील, जे वारसदार असतील त्यांना शासकीय योजनांचा लाभ मित्रांनो याच्यामुळे घेता येणार आहे. आणि आणखी एक गोष्ट, ही जी मोहीम आहे हे जे 150 किंवा 100 दिवस आहे, या 100 दिवसामध्ये कंप्लीट करण्याची बावनकुळे जे साहेब आहेत त्यांनी खात्री दिलेली आहे, याच्यामध्ये सुरू करण्यात येणार आहेत या गोष्टी, बरोबर. हे झालं मित्रांनो सातबारा मोहीम, Jivant Satbara Mohim याबद्दलची माहिती. यानंतर आहे वर्ग 2. आता वर्ग 2 म्हणजे जमिनी काय असतात मित्रांनो, वर्ग 2 जमिनीमध्ये 17 ते 18 प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स असतात. त्यामध्ये जुन्या काळामध्ये ज्यांना जास्त जमीन आहे, एक आत्तासुद्धा काही ठिकाणी असं आहे की एखाद्या खातेदाराकडे जास्त जमीन जर असेल त्यामध्ये एखाद्याची शेततळ्यामध्ये जमीन गेले, एखाद्याची गरीब व्यक्ती आहे त्याची जमीन शेततळ्यामध्ये गेले तर त्याला ज्याला जास्त जमीन आहे त्याची जमीन यांच्या नावावरती किंवा यांना सरकारकडून दिली जाते. त्यानंतर आहे देवस्थानची जमीन, इमानी जमीन, त्यानंतर आहे हैदराबाद अतियात जमिनी, वतन जमीन, वन जमीन, या सगळ्या जे गायरान असेल त्या सगळ्या जमिनीचा जो समावेश आहे तो होतो वर्ग 2 मध्ये. या वर्ग 2च्या जमिनी शेतकऱ्याकडेच खाण्यासाठी असतात, म्हणजे शेतकरी त्याचा वापर करत असतात मित्रांनो, पण याची हे विकण्याची परवानगी खातेदाराला नसते किंवा शेतकऱ्याला नसते मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये बघा कोणते कोणते जमिनी असतात यामध्ये बघा, तर सुरुवातीला आहे एकूण कुळ कायदा 1948 अंतर्गत मिळालेल्या जमिनी, यासाठी इथं विक्री करू शकत नाही आपण. त्यानंतर आहे गृहनिर्माण संस्था आणि उद्योगासाठी दिलेल्या जमिनी ज्या असतात, उद्योगासाठी दिलेल्या जमिनी ज्या असतात त्या जमिनी यामध्ये मर्यादित व्यवहार करता येतात. देवस्थानच्या इनाम जमिनी असतील ह्यासुद्धा आपल्याला विकता येत नाहीत. पुनर्वसन योजनेअंतर्गत दिलेल्या जमिनी, आता मी जे सांगितलं तुम्हाला शेततळे वगैरे, सॉरी शेततलाव नाही, मोठा तलाव जो असतो त्या अंतर्गत, सॉरी जे शेततळे मागं बोललो मी त्याऐवजी जे पुनर्वसन योजना म्हणजे काय, एखाद्या गावामध्ये तलाव येतोय मोठा, तिथून एखाद्या गावाचं पुनर्वसन झालंय तर पुनर्वसन झाल्यानंतर ज्या जमिनी दिल्या जातात, जमिनी कोणाच्या असतात, शेतकऱ्याच्याच असतात, बट एखाद्या खातेदाराच्या नावावर खूप जास्त जमीन आहे लिमिटच्या बाहेर, सरकार त्याच्याकडून ती जमीन घेऊन काय करतं, ज्यांची जे मोठं तलाव असतं त्यामध्ये जमीन गेले त्यासाठी ही जमीन दिली जाते. तर या सर्व जमिनीमध्ये मित्रांनो तुम्ही विक्री करू शकत नाही या जमिनीची, बरोबर, कारण की याचा सातबाऱ्यावरती उल्लेख येतो वर्ग 2 म्हणून, बरोबर. तर ही जी वर्ग 2ची जमीन आहे वर्ग 1मध्ये करण्यासाठी याच्या अगोदर सरकारने एक GR काढला होता, त्यामध्ये समथिंग जी व्हॅल्यू असेल, जी काही पैसे भरायचे होते ते पैसे भरून तुम्ही वर्ग 2ची जमीन वर्ग 1मध्ये करू शकत होता, बरोबर. तर हेच असणार आहे. वर्ग 1ची जमीन म्हणजे काय की ज्या वर्ग 1च्या जमिनी किंवा ज्या नॉर्मल जमिनी असतात त्यामध्ये विक्री करण्यासाठी शेतकऱ्याला काही बंधन नसते. त्यानंतर कोणाची परवानगी घ्यायची गरज नाही आहे, शेतकरी स्वतःची जमीन कधीही परवानगीशिवाय विकू शकतो. आणि शेतजमिनीला काही ठिकाणी खालसा जमीन असेही म्हणतात, या जमिनीला खालसा जमीन असे सुद्धा बोलतात, बरोबर. तर यामध्ये मालक हा शेतकरी स्वतः शेतकरी मालक असतो वर्ग 1मध्ये, वर्ग 2मध्ये सुद्धा शेतकरी मालक आहे, बट कोणता शेतकरी ज्याला त्या जमिनी मिळालेल्या आहेत, पुनर्वसन अंतर्गत मिळालेल्या असतील, इनामी जमीन असतील, या जमिनी मित्रांनो, तर या जमिनीचा सुद्धा वर्ग 1मध्ये ट्रान्सफर करणे किंवा वर्ग 1मध्ये पाठवणे किंवा जे आपण जे शब्द असेल तो वर्ग 1मध्ये करण्याची जी प्रोसेस असणार आहे ती सुद्धा या योजनेअंतर्गत केली जाणार आहे, बरोबर. तर मित्रांनो ह्या दोन गोष्टी झाल्या. यामध्ये जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची तुम्हाला पुरेपूर माहिती मिळाली असेल व्हिडिओ थ्रू, तर व्हिडिओला लाईक करा आणि जे आमचं Sonai Enterprises channel आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त काही माहिती कोणाला असेल मित्रांनो तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये अपडेट करू शकता. आत्तापर्यंत जेवढी माहिती मला मिळाली वेगवेगळ्या माध्यमातून तेवढी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेली आहे. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.